हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी दहा मिनिटात होणारा आमरस इथे कुठेही मिक्सरचा वापर न करता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी दोन मीडियम साईजचे हापूस आंबे घेतलेत आणि ते आता पाण्यात दहा पंधरा मिनटं आपल्याला भिजत ठेवायचेत. एक दहा पंधरा मिनिटानंतर आंबे पाण्यात छान भिजले गेलेत. आपल्याला आता स्वच्छ धुवून काढायचेत आणि आंब्यातला चीक पण काढून घेतलाय. आता हे आंबे एका ट्रेमध्ये घेतलेत आणि आपल्याला आता हे अशा पद्धतीने आंब्याची साल काढून घ्यायचेत. पाहू शकता एकदम पातळ अशी साल निघते. अशा पद्धतीने दोन्ही आंब्याचे मी साल काढून घेते. वजनी म्हणाल तर हे दोन आंबे सातशे ग्रॅम आहे. रस बनवण्यासाठी तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता, फक्त ते आंबे गोड पाहिजे थोडेसे, म्हणजे रस छान होतो. आता पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही आंब्याचे साल काढून निघलेत आणि एकदम पातळ असे साल निघलेत. आपल्याला ही साल फेकूनच द्यायची आता. आणि आता एक इथं बाऊल घेतलाय आणि बाऊलवर इथं पुरणाची चाळणी मांडून घेतली अशा पद्धतीने पाहू शकता. आता एक आंबा घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने चाळणीवर फिरवत आणि आपल्याला आता रस पाडून घ्यायचा आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे, आपल्या घरातील मुलंसुद्धा करू शकतात. आणि पाहू शकता छान असा रस पडतोय. अशाच पद्धतीने मी दुसरा आंबा पण घेतलाय, रस पाडून घेते. आपल्याला इथं जास्त भांडी खरकाटे करायची गरज नाही, इथं मिक्सरचा वापर करायची सुद्धा गरज नाही. आणि मिक्सरमध्ये जर रस बनवला तर तो खूप वेळ टिकत पण नाही आणि काळा पडून पडतो, त्या त्यामुळे ही पद्धत अगदी योग्य आहे. अशा पद्धतीने रस बनवला तर एकदम स्मूथ असा रस बनतो. आणि उन्हाळ्याचं काय होतं की खूप वेळेस लाईट जाते, एखाद्या वेळेस लाईट नस नसेल आणि आपल्याला रस बनवायचा असेल तर त्यावेळेसुद्धा आपण अशा पद्धतीने बनवू शकता. आणि मी खाली रस सांडावा नाही त्यासाठी एक ताट मांडलं होतं बाऊल खाली आणि त्या ताटातला रस काढून घेतलाय. आता मी इथं फ्रीजरमध्ये एक वाटी पाणी मांडलं होतं आणि त्याचा छान असा बर्फ झालाय, पाहू शकता. ते टाकून घेत म्हणजे आमरस आपला थंड होईल. बर्फ टाकल्यानंतर छान एकदा मिक्स करून घ्यायचा. हवं तर तुम्ही इथं बर्फाच्या ऐवजी थोडंसं पाणी टाकू शकता. इथं मी एक कपभर पाणी पण टाकले आणि पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला इथं दीड वाटी साखर टाकायची. तुम्हाला आमरस किती गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण निश्चित करा. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता एक चिमूटभर आपल्याला मीठसुद्धा टाकायचे, कारण गोड पदार्थात एक चिमूटभर मीठ टाकलं तर तो पदार्थ आणखीनच चविष्ट बनतो. आणि आपल्याला आता हे साखर आणि मीठ टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं. हा आमरस तुम्हाला पंधरा वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा लगेच खायला घेऊ शकता.
अशा पद्धतीने आमरस नक्कीच एकदा बनवून पहा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.